नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण घेणार आहोत एक मोठी आणि उपयुक्त माहिती. महाराष्ट्र सरकारनं सुरू केलेली कृषी समृद्धी योजना 2025. या योजनेचा उद्देश आहे शेती अधिक आधुनिक बनवणे, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणे आणि ग्रामीण भागाला सशक्त बनवणे. चला तर मग बघूया कोण पात्र आहे, अर्ज कसा करायचा आणि FarmerID का आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत पुढील 5 वर्षांसाठी तब्बल 35,000 कोटींची गुंतवणूक होणार आहे. सेंद्रिय शेती, सूक्ष्म सिंचन, ड्रोन तंत्रज्ञान आणि आधुनिक शेतीसाठी ही मदत मिळणार आहे. महिला, लघु व किरकोळ शेतकरी, SC ST आणि दिव्यांग शेतकरी यांना या योजनेत विशेष प्राधान्य दिलं जाणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं, कृषी समृद्धी योजनेचा अर्ज करण्यासाठी FarmerID असणं बंधनकारक आहे. ही FarmerID म्हणजे तुमची डिजिटल शेती ओळख आहे. तुमच्या नावावरची जमीन, आधार, पीक आणि बँक खाते या सगळ्या माहितीचं एकत्र नोंद असतं. पण लक्षात ठेवा, ही FarmerID फक्त CSC केंद्रामार्फतच तयार केली जाते. तेथे CSC केंद्रातील प्रतिनिधी तुमची माहिती भरतात आणि त्यानंतर तुम्हाला एक युनिक FarmerID number मिळतो. FarmerID शिवाय कृषी समृद्धी योजनेचा फॉर्म भरता येत नाही. म्हणून सर्वात आधी FarmerID तयार करून घ्या. एकदा FarmerID तयार झाली की अर्ज प्रक्रिया अगदी सोपी आहे. स्टेप 1, mahadbt.maharashtra.gov.in या साईटवर जा. स्टेप 2, न्यू ॲप्लिकंट रजिस्ट्रेशनवर क्लिक करा. स्टेप 3, मोबाईल नंबर किंवा आधार वापरून लॉग इन करा. स्टेप 4, ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट निवडा आणि कृषी समृद्धी योजना हा पर्याय निवडा. स्टेप 5, तुमचा FarmerID number भरा. स्टेप 6, आवश्यक माहिती आणि कागदपत्रे अपलोड करा. आधार कार्ड, बँक तपशील, सातबारा आणि आठे उतारा, तसेच पासपोर्ट फोटो. स्टेप 7, सबमिट करा आणि प्रिंट घ्या. ही योजना फर्स्ट कम फर्स्ट सर्व पद्धतीने आहे, म्हणून उशीर करू नका. लाभार्थ्यांना निधी थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होईल, DBT पद्धतीने. जिल्हा कृषी अधिकारी अर्जांची छाननी करून मंजुरी देतील. शेतकरी बांधवांनो, ही योजना तुमच्या शेतीसाठी एक मोठं पाऊल आहे. आजच जवळच्या CSC केंद्रात जा, FarmerID तयार करा आणि कृषी समृद्धी योजनेसाठी अर्ज करा. व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तुमचं आवडतं चॅनल. ClickKarApplyKar. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे CSC Farmer ID link, MahaDBT अर्ज लिंक आणि GR PDF download link. धन्यवाद. जय महाराष्ट्र.